पश्चिम महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षण बचावाचा महाएल्गार मेळावा याचे नियोजन उद्या दिनांक अकरा रोजी सांगलीमध्ये तरुण भारत स्टेडियम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी भ ओबीसी असेल, भटके विमुक्त समाज असेल, अनुसूचित बलुतेदार, मुस्लिम ओबीसी, लिंगायत ओबीसी हे अशा प्रकारे सगळे ओबीसी समाज जो आहे तर मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने ह्या मेळाव्यामध्ये सहभागी या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून सगळे कार्यकर्ते गावागावामध्ये त्या ठिकाणी कार्यकर्ते कामाला लागले आहेत आणि गावागावातून मोठ्या संख्येने या ठिकाणी मोटरसायकल असतील, व्हेकल्स असेल, जसं शक्य असेल तसे हे ओबीसी बांधव जे आहेत ते उद्याच्या मेळावा यशस्वी करण्यासाठी त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हा मेळावा जो आहे हा पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक न्याय आणि राजकीय गणित बिघडवणारा जो आहे तो हा मेळावा नक्कीच असणार आहे. कारण ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई जी आहे ती या मेळाव्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला तमाम हा पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी समाज या ठिकाणी लढत आहे. या ठिकाणी ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा धिंडवडा कुठं निघाला निघाला असेल तर ते पश्चिम महाराष्ट्रात निघालेलं आहे. या ठिकाणी बाप मराठा आणि मुलगा कुणबी अशा प्रकारे या ओबीसीच्या आरक्षणावरती दिवसाढवळ्या दरोडा टाकण्याचं काम या मराठा समाजातील काही यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आमचं राजकीय आरक्षण जे आहे ते खरंच धोक्यात कुठं आलं, पश्चिम महाराष्ट्रात आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ह्या ओबीसीच्या राजकीय आरक्षण लढा जो आहे आमच्या आरक्षणाला धक्का कुठल्याही परिस्थितीत आम्ही लावू देणार नाही. या सगळ्या तळमळीने हा ओबीसी समाज जो आहे तो पावणे चारशे गरीब समाज आहे, तेली, माळी, साळी, कोटी, धनगर, वडार, रामोशी, मुस्लिम ओबीसी, दलित हे सगळे मंडळी जे आहे या आरक्षणाच्या लढाईमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. आणि आता हा लढा जो आहे हा लढा आता येणाऱ्या विधानसभेपर्यंत जे आहे कुठल्याही परिस्थितीत या सरकारला या मेळाव्यातून हा एल्गार आम्ही करणार आहोत. या मेळाव्यासाठी सगळे नेते मंडळी ओबीसीचे, सगळ्या समाजाचे, मग भटक्यामुक्त असतील, लक्ष्मण गायकवाड या ठिकाणी यायला लागले आहेत, वंजारी समाज नेते टी पी मुंडेजी या ठिकाणी यायला लागलेले आहेत, आगरी कोळी समाज नेते आहेत, रामोशी समाज नेते आहेत, वंजा बाकी सगळ्या लिंगायत समाज नेते मंडळी आहेत. अशा प्रकारे ह्या ओबीसी समाज जे आहे सगळ्या समाजाचे नेते एकत्रित येऊन या सांगलीमध्ये एल्गार करून सरकारला आम्ही इशारा देणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत या जरांगेची जी मागणी जी आहे की सगळे सोयऱ्याचा जी आर त्यांनी काढ काढला पाहिजे, त्याला पूर्णपणे टोकाचा विरोध असणार आहे. जे बोगस कुणबी दाखले जे दिले आहेत ते का ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. आणि आता हे शुक्रवारी शिंदे समिती जी आहे ती बरखास्त करून कुणबी दाखले देण्याचं बंद करण्यात यावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी या मेळाव्यात आम्ही करणार आहोत. या मेळाव्यापासून जर धडा शिक जर सरकार नाही घेतला आणि जरांगेच्या आंदोलनाला बळी पडून, दडपशाहीला बळी पडून जर काही निर्णय घेतला तर मात्र विधानसभेमध्ये या सरकारला धडा शिकवण्याचा एल्गार सुद्धा जो आहे आम्ही या मेळाव्यातून आम्ही करणार आहोत. त्यामुळं हा मेळावा जो आहे हा मेळावा हा एक या पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसीचा सगळ्यात मोठा मेळावा जो आहे आणि त्याचं रणशिंग जे आहे हे आम्ही यातून फुंकणार आहोत. इथून पुढे अनेक मेळावे आता होणार आहेत, पण हा मेळावा जो आहे हा न भूतो न भविष्यती असा मेळावा या ठिकाणी होणार आहे. माझा आपल्या माध्यमातून सगळ्या या ओबीसी भटकेमुक्त अनुदा बलुदा मुस्लिम ओबीसी समाज याला सगळ्यांना आवाहन करतो की आपली अस्तित्वाची लढाई आपण सांगलीमधून लढत आहोत. त्यामुळे एक दिवस आपण सगळ्यांनी या समाजासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, आपल्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी, आपला आत्मसन्मान जपण्यासाठी हा लढा जो आहे हा आपल्याला लढावाच लागेल. त्यासाठी एक दिवस आपल्या सगळ्यांनी काम बाजूला सारून, दुकानं बंद करून या मेळाव्यामध्ये आपण सहभागी व्हावं आणि हा मेळावा जो आहे हा न भूतो न भविष्य असा यशस्वी करावा असं आव्हानसुद्धा मी या तमाम गरीब ओबीसी समाज बांधवांना मी करत आहे.